अड्याळ येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन जल्लोषात. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे भंडारा जिल्हा प्रतिनिधी पंकज वानखेडे यांच्याकडून. तुझेच धम्मचक्र हे फिरे जगावरी. मैत्रेय बहुउद्देशीय बुद्धिस्ट समिती अड्याळतर्फे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सव अड्याळ ग्रामवासियांच्या सहकार्याने जल्लोषात संपन्न होत आहे. दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस गुरुवारला सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण डॉक्टर प्रज्ञाशील बडगे, दंतरोग चिकित्सक अड्याळ यांच्या हस्ते झाले. दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसात वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रविवारला सायंकाळी सहा वाजता आरोग्य शिबिर डॉक्टर हर्षल मेश्राम, युरोलॉजिस्ट व किडनी विकार तज्ज्ञ, तसेच डॉक्टर अनुभा महेश्वर, स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूती व वंध्यत्व निदान उपचार तज्ज्ञ, डॉक्टर स्वप्नील खोब्रागडे, बालरोग तज्ज्ञ यांनी केले. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस सोमवारला सायंकाळी सात वाजता the Goldie entertainment यांचा प्रबोधनपर भीमबुद्ध गीतांचा ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस मंगळवारला सायंकाळी सहा वाजेपासून स्नेहभोजनचे आयोजन केले आहे. वरील सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व आमचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मैत्रेय बहुउद्देशीय बुद्धिस्ट समिती व समस्त ग्रामवासी अड्याळ यांच्यातर्फे करण्यात आले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.